आठ ऑगस्ट, कोपरगाव तालुक्यातलं डाऊच बुद्रुक गाव. संध्याकाळच्या सुमारास काही महिला शेतातून घरी जात असताना त्यांना झुडपांमध्ये काळ्या रंगाची पुतळ्यासारखी एक वस्तू दिसली. त्यांनी जवळ जाऊन पाहिलं आणि जोरात किंचाळत त्या तिथून पळून गेल्या. त्या महिलांनी झुडपात एक अर्धवट जाळलेला मृतदेह पाहिला होता. त्यांनी याबाबत गावातल्या पोलीस पाटलाला सांगितलं आणि घटनेची माहिती कोपरगाव पोलिसांना देण्यात आली. चार दिवसांनी या प्रकरणाचा तपास लागला तेव्हा समोर आलं की हा अर्धवट जाळलेला मृतदेह वनिता उर्फ वर्षा sanjay mohite या चाळीस वर्षाच्या महिलेचा होता. पती sanjay mohite यानेच त्यांची हत्या करून मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला. पण पतीनं पत्नीची हत्या का केली? हत्येमागे नेमकं कारण काय आणि एका गोंदनामुळे हे प्रकरण उघडकीस कसं आलं, याचीच सविस्तर माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. कोपरगावच्या धरणगावातल्या सोनार वस्तीत संजय हिरामन मोहिते नावाचा सदतीस वर्षीय व्यक्ती राहतो. जवळपास पंधरा वर्षापूर्वी त्यानं नागपूरच्या गुमगावमधल्या वनिता उर्फ वर्षा या महिलेशी विवाह केलेला. सुरुवातीचे काही दिवस त्यांच्यात अगदी व्यवस्थित गेले, पण नंतरच्या काळात त्यांच्यात वादाला सुरुवात झाली. त्याच वादातून संजय हा अनेकदा वर्षाला मारहाण सुद्धा करायचा. दरम्यान त्याचे आणखी एका महिलेशी विवाहबाह्य संबंध सुद्धा होते. पण ही बाब जेव्हा वर्षा यांना कळाली तेव्हा त्यांना राहवल्या गेलं नाही. पतीकडून वारंवार होणारी मारहाण आणि त्याचे विवाहबाह्य संबंध यामुळे वर्षा यांनी sanjay mohite विरोधात डोमेस्टिक व्हायलन्सची तक्रार दिली. तसंच घटस्फोटाचा अर्जही दाखल केला. गेल्या सहा ते व सात वर्षांपासून त्यांचा हा खटला कोर्टात सुरू होता. वर्षा पतीला सोडून आपल्या आई वडिलांकडे नागपुरात राहण्यासाठी गेल्या होत्या, तर संजयनं सुद्धा दुसरं लग्न केलेलं. पण त्या दरम्यान त्यांचा कोर्टातला वाद सुरूच राहिला. परिणामी डोमेस्टिक व्हायलन्समध्ये कोर्टानं संजय विरोधात वॉरंट सुद्धा काढलं होतं. त्याला त्यामुळे तुरुंगात सुद्धा जावं लागलं. संजयच्या तुरुंगवासाचा परिणाम हा त्याच्या दुसऱ्या लग्नावर झाला. वर्षासोबत सुरू असलेल्या खटल्यामुळे त्याचं दुसरं लग्न अडचणीत आलं होतं. म्हणून त्यानं वर्षाचा काटा काढण्याचा निर्णय घेतला आणि यासाठी त्यानं आपला मेहुणा गजानन मोहिते याला सोबत घेतलं. सात ऑगस्टला sanjay mohite यानं वर्षाला फोन करून नागपूरवरून कोपरगावला बोलवून घेतलं. कोपरगावच्या बस स्थानकावर संजय आणि त्याचा मेहुणा गजानन हे वर्षाला भेटले. त्यावेळी संजयनं तिला गोड बोलून आपल्याला पुण्यात राहण्यासाठी जायचंय असं म्हणत आपल्यासोबत चालण्यास सांगितलं. वर्षानं सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवला आणि ते तिघं मोटरसायकलवरून निघाले. पण संजयनं गाडी थेट डाऊच बुद्रुक गावच्या शिवारात असलेल्या उंबरी नाल्याजवळ नेली. तेव्हा संध्याकाळ झाली होती आणि मंद मंद असा अंधार पडला होता. शिवाय परिसर निर्जन असल्यामुळे तिथं कुणाच्याही येण्याची शक्यता नव्हती. याचाच फायदा घेत संजयनं वर्षाचा गळा दाबला, तर गजानननं आपल्या चाकूनं तिच्या हातावर वार केले आणि त्यात तिचा मृत्यू झाला. पुढं आपल्या केलेल्या खुनाचा कुणालाही सुगावा लागू नये म्हणून त्या दोघांनी वर्षाचा मृतदेह जाळत पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी आपल्या मोटरसायकलमधून पेट्रोल काढलं आणि वर्षाच्या मृत शरीरावर टाकत तिला पेटवलं. वर्षाचं मृत शरीर जळत असताना ते दोघंही तिथून निघून गेले.
परिणामी झाला असं की तिचं शरीर हे अर्धवटच जळालं आणि यातून पोलिसांसाठी आरोपींपर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग बनला. आठ ऑगस्टच्या संध्याकाळी चारच्या सुमारास काही महिलांनी हा जळालेला मृतदेह पाहिला आणि गावात पोलीस पाटलाला माहिती दिली. स्थानिक पोलिसांना संपर्क केल्यानंतर सहाय्यक पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघमारे यांच्यासह इतर अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी दाखल झाले. सर्वात अगोदर त्या मृतदेहाची ओळख पटवण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर होतं, कारण त्या मृतदेहाची दुरावस्था झाली होती. कमरेपासून खालचा भाग हा अर्धवट जळालेला तर डावा पाय शरीरापासून वेगळा झालेला होता. जीभ दाताखाली दबली गेली होती. अशा विचित्र अवस्थेत हा मृतदेह होता. पण पायामध्ये चांदीचे पैंजण आणि जोडवे, अंगावर अर्धवट जळालेली हिरव्या रंगाची काठपदराची साडी आणि त्याच रंगाचं ब्लाऊज होतं. शिवाय गळ्यात काळ्या पिवळ्या मण्यांची पोत आणि तुळशीची माळ हे मृतदेहावर होतं. त्यामुळे महिला असल्याचं पोलिसांना खात्री झाली. पोलिसांच्या हाती लागलेला दुसरा महत्वाचा धागा म्हणजे मृतदेहाचे दोन्ही हात शाबूत होते. त्यातल्या उजव्या हातावर स्टार आणि राहुल बापू असं गोंदलेलं होतं. पुढे चालून हेच गोंधन पोलिसांना आरोपींपर्यंत घेऊन गेलं. शवविच्छेदनात समोर आलं होतं की महिलेचा गळा दाबून खून करण्यात आलाय. तसंच पुरावे मिटवण्याच्या उद्देशानं तिचा मृतदेह जाळण्याचा प्रयत्न देखील झालाय. त्यानुसार आरोपींचा शोध घेण्यासाठी कोपरगाव शहर पोलिसांच्या दोन तुकड्या रवाना करण्यात आल्या. तसंच Ahilyanagar, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व मिसिंगच्या तक्रारी तपासण्यास सुरुवात झाली. तेव्हा त्यांना कोपरगाव तालुका पोलीस स्थानकात एका पुरुषाच्या मिसिंगची तक्रार दिसली आणि पुरुषाचं नाव होतं संजय हिरामन मोहिते. वर्षाची हत्या करण्याच्या एक दिवस अगोदरपासूनच संजय हा कुणाला काहीही न सांगता घरातून निघून गेला होता. त्यामुळे त्याच्या बेपत्ता असण्याची तक्रार पोलिसात दाखल करण्यात आली. शिवाय तक्रारीत त्याच्या अंगावरची खून म्हणून हातावर राहुल बापू आणि स्टार गोंदलेला असल्याची माहिती देण्यात आली. त्यामुळे पोलिसांची शंका बळावली. त्यांनी टेक्निकल टीम आणि सीसीटीव्हीच्या माध्यमातून संजयचा शोध सुरू केला. तेव्हा पोलिसांना खबर लागली की तो शिर्डी जवळच्या सावळी विहीर फाट्यावर उभा आहे. त्यानुसार पोलिसांनी ताबडतोब त्या ठिकाणी जात शोध सुरू केला. तेव्हा त्यांना एक व्यक्ती फाट्याच्या उजव्या बाजूने उभा दिसला. त्याला पाहिल्यानंतर सिव्हिल ड्रेसमध्ये असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्यानं खात्री करण्यासाठी त्याच्यासोबत बातचीत केली. तेव्हा त्याच्या हातावर गोंधन दिसलं आणि त्याने आपलं नावही सांगितलं. तितक्यात इतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन कोपरगाव शहर पोलीस स्थानकात आणलं. दरम्यान कसून चौकशी केली असता संजय मोहितेनं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. बारा ऑगस्टला पोलिसांनी संजयला न्यायालयासमोर हजर केलं असता त्याला सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर त्याच्या मेहुण्याला वर्षाच्या खुनातला साथीदार असलेल्या गजानन मोहिते हा अजूनही जो आहे तो फरार आहे. पोलिसांकडून त्याचा शोध सुरू असून तो लवकरच पकडला जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला. पण या घटनेमुळे आरोपींची मानसिकता आणि गुन्हा करण्याची क्रूरता समोर आलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस तपासानंतर आणखी कुठल्या कुठल्या गोष्टींचा उलगडा होतो हे आपल्याला कळेलच. पण तोवर Maharashtrabhumi च्या युट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.